नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण घरातील देव्हाऱ्यात कोणत्या देवाच्या किती मूर्त्या असाव्यात याविषयीची माहिती बघणार आहोत. तरी व्हिडिओला स्किप न करता संपूर्ण बघा. आपल्या घरातील देव्हाऱ्यात किती मूर्त्या असाव्यात हे पाहणे महत्त्वाचे आहे. जर देव्हाऱ्यात एकापेक्षा जास्त फोटो किंवा मूर्ती असल्यास त्याची संख्या किती असावी हे जाणून घेणे देखील तेवढेच महत्त्वाचे आहे. बहुतेक हिंदू घरांमध्ये पूजेसाठी लहान आकाराचे मंदिर असते, त्यास देव्हारे असे म्हणतात. लोक दररोज पहाटे आणि सायंकाळी देव्हाऱ्यात ठेवलेल्या देवतांची पूजा करतात. घरातील देव्हाऱ्यामध्ये गणपती, भगवान, गृहमंदिरातील मूर्तींची संख्या किती असावी आणि या संदर्भातील अधिक माहिती आपण जाणून घेऊया. गणपतीची मूर्ती. घरामध्ये गणपतीची मूर्ती आणि फोटो ठेवणे खूप शुभ मानले जाते. विविध आकाराच्या गणेश मूर्ती भक्तांच्या घरात पाहायला मिळतात. धार्मिक तज्ज्ञांच्या मते घरामध्ये गणपतीची मूर्ती विषम संख्येत असावी, म्हणजेच घरात गणेशाच्या मूर्ती तीन, पाच, सात किंवा नऊ असाव्यात. अशा संख्येत मूर्ती ठेवणे शुभ मानले जाते. शिवलिंग. घराच्या मंदिरात शिवलिंग स्थापित केले असेल तर त्याच्या आकाराची आणि त्याची संख्या किती असावी हे फार महत्त्वाचे आहे. गृहमंदिरात स्थापित केलेल्या शिवलिंगाचा आकार अंगठ्यापेक्षा मोठा नसावा. शिवलिंग अत्यंत सतर्क आणि संवेदनशील मानले जाते, त्यामुळे मोठ्या आकाराचे शिवलिंग घराच्या मंदिरात ठेवू नये. यासोबतच गृहमंदिरात एकापेक्षा जास्त शिवलिंग ठेवू नयेत. शिवलिंग नेहमी पाण्याने भरलेल्या पात्रात स्थापित करावे. दुर्गा माता. प्रत्येक घराच्या मंदिरात आदिशक्ती दुर्गा मातेची पूजा किंवा फोटो नक्कीच असतो. माता काली आणि माता दुर्गा या मातेच्या विविध रूपाचे फोटो कधीही तीन संख्येत नसावेत. त्यांची चित्रे तीनपेक्षा कमी किंवा त्याहून अधिक संख्येत ठेवता येतात. हनुमान. प्रत्येक घरात उपस्थित असलेल्या हनुमानांच्या भक्तांनी हनुमानांची मूर्ती नेहमी बसलेल्या स्थितीत ठेवावी. या आसनातील हनुमानाचे चित्र आणि मूर्ती घरात ठेवणे उत्तम मानले जाते. राम, सीता आणि शिवपरिवार. गृहमंदिरात राम, जानकी आणि भगवान शिवाच्या संपूर्ण कुटुंबाचे फोटो लावावेत. त्यामुळे कुटुंबातील सदस्यांमधील प्रेम वाढते आणि कौटुंबिक मूल्यांना चालना मिळते. व्हिडिओ आवडल्यास समोर शेअर नक्की करा. चॅनलवर पहिल्यांदा असल्यास चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.